बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आजचं जे लोडिंग आपण ग्रीन मलेशियन जातीचं जे लोडिंग बघत आहोत हे कर्नाटकसाठी भालके म्हणून आहे. शेतकऱ्याचं नाव आहे नाव आहे जावेद शेख. आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी आता ही पूर्ण गाडी अशी प्रकारे घेतलेली आहे, बघू शकतो आपण. आता हा नारळ अडीच वर्षाचं रोप आहे, साठ किलोच्या बॅगमध्ये. रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते. सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे रोप आहे हे लागवड करताना वीस बाय वीसवरती करायचे आहे. एका एकरात एकशे वीस रोपं. रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या.
सात पाहिजे, सात. सहा पाहिजे, सहा.
बघू शकतो आपण अशा प्रकारचे हे भालकीसाठी लोडिंग चाललेलं आहे. ग्रीन मलेशियन जातीचं अडीच वर्षाची रोपं आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन. बुटकी जात आहे ही, जमिनीपासून फळधारणा चालू होते. नारळाची साईज चांगली येते. साडेतीनशे ते साडेचारशे नारळ मिळतात, बघू शकतो आपण. आता नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं. सुलभ आहे गाडा बॅगमधलं सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतोय आपण जावेद शेख भालकी, पुण्यामध्ये शेख साहेबांचं गॅरेज आहे मोठं, नावाजलेले मिस्त्री आहेत.
नाही, असलं असतं का नाही?
मेकॅनिकल विभाग पुण्यामध्ये गॅरेज आहे आणि व्यक्ती राहायला पुण्यालाच असते. आई वडील जे आहेत हे भालकी कर्नाटकमध्ये शेती बघतात. गेल्या वर्षी हिने आपल्याकडून नारळ घेतलेला आहे. आता ह्या वर्षी साठ किलोच्या बॅगमधील रोप लावल्यापासून अगदी दीड ते दोन वर्षात फळधारणा चालू होते.
तर ते खाली मारू नका.
देवनांद्रामध्ये पण नारळ चालू झालेला आहे.
एक मारू दे, मग बाकीचं खाली.
त्याचबरोबर वाईमध्ये सुकुंडे काका असतील, तसेच
चौतीस झाला.
बान पाटील परतूरमधले असतील.
सहा.
अशा प्रकारे खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्या या चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत. जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीसचं लोडिंग पाहत आहोत आपण. आपल्याकडे नारळामध्ये ग्रीन मलेशियन लोटन, ग्रीन डॉर्फ, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D अशा सर्व बुटक्या जातीची रोपं मिळतात. आणि फळधारणा ही आपल्याला मोठ्या रोपांची जर बघितली तर ह्या रोपाची जर बघितली तर दीड ते दोन वर्षात ह्यापेक्षा मोठी साईज मिळते. दीडशे किलोच्या बॅगमधील ते रोप लावल्यापासून अगदी आपल्याला एक वर्षात फळधारणा चालू होते. त्याचबरोबर आंब्यामध्ये पण आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारची खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.